गणवेश आणि शिस्तीच्या बाबतीत वन विभागामध्ये गलथान कारभार सुरू असल्याचं सांगत महाराष्ट्र क्रांती सेनेचे अध्यक्ष लाड यांनी वन विभागाच्या हलगर्जीपणावर जोरदार टीका केली. वन विभागाच्या गलथान कारभाराबाबत बोलताना महाराष्ट्र क्रांती सेनेचे उदय लाड काय म्हणाले पाहूयात.
वनविभागाचा गलथान कारभार अखंड महाराष्ट्रभर हा वर्दीविषयी आहे. वनरक्षका व वनरक्षक जे आहेत ते आपले वर्दी जे वापरतात ते चुकीच्या पद्धतीने वापरतात. याबद्दलचे परिपत्रक एक दहा दोन हजार चोवीस रोजी रोजी अपर सचिव प्रधान मंत्रालय कार्यालयातून परित पारित करण्यात आले, पण त्या पत्रकाचे पालन हे अखंड महाराष्ट्रभर केले जात नाही. ह्याबद्दल मी आज पत्रकार परिषद घेत आहे महाराष्ट्र क्रांती सेनेच्या वतीने. वनक्षेत्रपाल हा दोन स्टार वापरत असताना त्याला तीन स्टार हे दिले जातात किंवा तो स्वतःहून वापरतो किंवा अधिकारी त्यास भरीस पाडतात. वनपाल हा एक स्टारचा असताना तो दोन स्टार लावून सर्व कार्यालयातून फिरत असतो. त्याचबरोबर वनक्षेत्रपाल हा त्याला एकही स्टार नाही पण तो स्टार लावून फिरतो. किंबहुना ह्या सर्व पदाधिकारी व का जे पदस्थ अधिकारी आहेत हे ह्या वर्दीचा चुकीचा वापर करत आहेत आणि हा वापर चुकीचा होत असताना वरिष्ठ अधिकारी डोळे उघड करून हे खपवून घेत आहे आणि ह्यांची पाटण क पाठराखण करीत आहेत. याकरिता त्या वन अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण द्यावं व खुलासा करावा याबाबतचा.